ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर दहा दिवा कोळीवाडा येथे वर्षानुवर्षे गावदेव व खामल्यादेव उत्सव साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही गावदेव व खामल्यादेव उत्सवाच्या निमित्ताने दिवा कोळीवाडा ग्रामस्थ मंडळ व दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग कमिटीच्या माध्यमातून सलग पाचव्या वर्षी दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग गावदेव व खामल्यादेव चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सकाळ सत्रात फोर्टी दिवा प्लस टीमचे अध्यक्ष व शिवसेना विभाग प्रमुख बंडूदादा केणी व माजी नगरसेवक सीताराम मढवी यांनी खामल्या देवाची पूजा करून श्रीफळ वाढवले. पिचवर देखील पूजा करून अनेक ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. बँड पथकाच्या सोबतीने राष्ट्रगीत म्हणून क्रिकेटच्या सामन्याची सुरुवात बंडूदादा केणी यांच्या हस्ते टॉस उडवून करण्यात आली. दिवा गावात प्रत्येक घरामध्ये क्रिकेट खेळाडूंमध्ये उत्साह असतो. या स्पर्धेसाठी बंडूदादा केणी यांचे सदैव विशेष मोलाचे सहकार्य असते. त्यांच्या माध्यमातून विशेष बक्षिसे म्हणून तीन सायकल ठेवण्यात आल्या होत्या. या प्रसंगी व्यासपीठावर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या सामन्यात प्रिनिश एक्स I संघाने प्रथम क्रमांक पटकवत वीस हजार रुपये रोख रक्कम व मानाच्या चषकावर आपले नाव कोरले. तसेच श्री राधाकृष्ण दिवा संघाने द्वितीय पारितोषिक पटकविले व वीस हजार रुपये रोख रक्कम व मानाचा चषक त्यांना देण्यात आला. प्रिनिश एक्स I संघाचा यश चंद्रशेखर पाटील यांनी मालिकावीर किताब पटकवला व उत्कृष्ट फलंदाज म्हणून श्री राधाकृष्ण दिवा संघाचा प्रितेश मिरकुटे व श्रीकांत नारायणकर हे उत्कृष्ट गोलंदाज ठरले. तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून प्रिनिश एक्सआय संघाच्या यश सुरेश पाटील याची निवड करण्यात आली. तसेच दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग कमिटीच्या माध्यमातून दिवा गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या doctor Sanjana Ashok Naik, M B B S Russia, doctor Mohini Chandrashekhar Keni, B A M S, doctor Kajal Parshuram Madhvi, B H M S यांना सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. अर्धशतकांचे अर्धशतक झळकवलेला ओमी प्रकाश केणी व संपूर्ण महाराष्ट्रात व भारतात आपल्या कलेने प्रसिद्धी मिळवलेली ओवी निलेश पाटील यांचा विशेष सत्कार स्पर्धेदरम्यान करण्यात आला. या स्पर्धेसाठी दिवा कोळीवाडा ग्रामस्थ व पूर्ण नवी मुंबईतून पाहुणे मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बंडूदादा केणी, सीताराम मढवी, जी एस पाटील, मोरेश्वर केणी, चेतन नाईक, प्रकाश नाईक, अरुण पाटील, बाळकृष्ण मढवी, प्रकाश केणी, योगेश कोळी, हितेश वैती, प्रभाकर मढवी, मनोहर मढवी, महेश मढवी, वासुदेव मढवी, अनुज पाटील, किरण मढवी, मुकुंद पाटील, प्रणय नाईक, वैभव मढवी, गोरखनाथ मढवी, निकेतन पाटील, नंदकिशोर मढवी, राजेश पाटील, जोगेंद्र मढवी, रमेश पाटील, भाई केणी, देवेंद्र केणी, गोकुळशेठ पाटील, श्याम मढवी, मयूर पाटील आदी मान्यवर व दिवा कोळीवाडा ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
या स्पर्धेचं नाव आहे D K P L Diva Koliwada premier league. ही स्पर्धा आज सातत्याने एक सात आठ वर्ष झाला दिवा कोळीवाडा कमिटी, ग्रामस्थ मित्र मंडळ आणि पूर्ण या गावची जे जे क्रिकेटर आहेत ते सर्वजण या स्पर्धेसाठी तीनशे पासष्ट आतुरतेने वाट पाहत असतात. या स्पर्धेसाठी आज राधाकृष्ण डेव्हलपर्स तर्फे प्र- मालिकावीर, गोलंदाज, फलंदाज असे तीन सायकल ठेवलेल्या होत्या त्यात. आणि या व्यतिरिक्त या स्पर्धेत प्रथम क्रमांक वीस हजार, द्वितीय क्रमांक वीस हजार आणि या स्पर्धेत एवढा गावकीचा सहभाग आणि अ, उत्साह दिसून आला की तुम्ही आता पण बघू ना बघत असाल की या स्पर्धेत हर एक प्रत्येक सभासदांनी आणि क्रीडारसिकांनी एवढं मनोरंजन आणि अ, आनंद साधला की ही स्पर्धा पुढच्या वर्षी किती चांगल्या रीतीने करायची ही प्रत्येकाने हे केलं. आम्ही दरवर्षी ही स्पर्धा दोन दिवस ठेवतो, पण यावर्षी आम्ही ही स्पर्धा एकच वर्ष एकच दिवस ठेवली. पण पुढच्या वर्षी नक्कीच की ही स्पर्धा आम्ही दोन किंवा तीन दिवस आणि दिवस रात्र खेळवायचा प्रयत्न करू. असं या फक्त या गावकीच्या खेळाडूंचे आम्हाला सहकार्य मिळाले पाहिजे, या कमिटीचे आम्हाला सहकार्य मिळाले पाहिजे. आणि ही स्पर्धा फिनिश इलेव्हन दिवा ओनर निकेतन पाटील यांनी प्रथम पद क्रमांक पटकावला आणि द्वितीय क्रमांक श्री राधाकृष्ण ओनर बंडूदादा केनी यांच्या स्वतः मी आम्हाला स्वतः आम्हाला मिळाला आहे. तरी मी या गावकीचे आणि पूर्ण क्रिकेट रसिकांचे, पूर्ण गावकीच्या सभासदांचे, पूर्ण कमिटीचे खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव डॉक्टर काजल परशुराम मडवी. अ, मी बी एच एम एस केलं आहे, होमिओपॅथी डिग्री घेतली आहे आणि अ, आज अ, या डी के पी एल दोन हजार पंचवीस का का या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिवा ग्रामस्थ मंडळ अ, यांनी आम्हाला इथे बोलवून आमचं अ, सन्मान केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
सगळ्यात प्रथम सगळ्यांना नमस्कार. माझं नाव डॉक्टर मोहिनी पुष्पा चंद्रशेखर केनी. मी बी एम एस याच्यात डिग्री घेतलेली आहे आणि डी के पी एलच्या निमित्ताने आमचा सन्मान केला, याच्यासाठी खूप खूप सगळ्यांचे आभार.